आज मस्त आपण पालकाचे कुरकुरीत भजे तयार करणार आहोत. त्यासाठी मी काही साहित्य काढलेले ते बघूया. 2 कांदे आहे, एक बटाटा आहे, काही कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आणि जिरे, आल्याचा तुकडा आणि लसण. हे सगळे आपण मिक्सरमधून लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या, जिरे आणि आल्याचा तुकडा छोटे तुकडे करून टाकणार आहोत आपण. व्यवस्थित बारीक करून घेऊ आपण पालकाला. स्वच्छ धुवून पालक मी बारीक चिरून घेणार आहे. पालक ह्या प्रकारे मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि बटाटा आणि कांदा आपण उभा चिरून घेणार आहोत. पालकाची जुडी मी बारीक चिरून घेतलेली आहे. एक उभा केलेला चिरलेला कांदा, बटाटा स्वच्छ धुवून कापून घेतलेला आहे आणि कोथिंबीर, आणि पेस्ट आलं लसूण आणि हिरवी मिरचीची 1 चमचा, हळदी, थोडेसे लाल तिखट, मिरची पावडर, चवीसाठी मीठ. आता याच्यात आपण थोडेसे तांदळाचे पीठ टाकून घेणार आहे. ओवा. पाणी न टाकता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघू शकता ह्या प्रकारे. ही ओलावा राहतो, कांदेही ओले राहतात, म्हणून आपण पाणी न टाकता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. वाटल्यास तर थोडेसे पाणी आपण 1 ते 2 चमचे टाकणार. बघू शकता मी 1 ते 2 चमचे पाणी हातावर घेतलेले आहे आणि हे व्यवस्थित मळून घेणार आहे. असे कुरकुरीत मस्त खमंग भजी आपण आज रेसिपी तयार करणार आहोत. या प्रकारे आपण मळून घेतलेले बघू शकता. तेलही मस्त तापलेले. चला मग पालकाचे कुरकुरीत भजी आपण करूया.
तेल मस्त गरम झालेले आहे. पालकाचे पकोडे आपण तेलात तळणार आहोत. सॉससोबत किंवा चटणीसोबत सर्व करू शकता. तीच ती भजी खाऊन खाऊन कंटाळा येतो ना. बघू शकता किती छान आणि कुरकुरीत भजी आपली तयार झालेली आहे. अशा प्रकारे मी सर्व भजे तळून घेतलेले आहे. एकदम कुरकुरीत आणि चटकदार. मी रेसिपी कधी आवडली लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा.